महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाचे माननीय विभाग नियंत्रकांमार्फत नाशिक ST आगार व्यवस्थापक यांच्या वतीने सिन्नर आगारात प्रवासी तक्रार निवारण कार्यक्रम 29/7/2024 रोजी ठेवण्यात येऊन विविध बससेवा समस्या चर्चा करण्यात आल्या. यावेळी भगूरचे सामाजिक कार्यकर्ते जनसेवक कैलास महादू भोर यांनी उपस्थित राहून भगूर व पंचक्रोशीतील जनतेच्या मागणीनुसार भगूर ते पुणे आणि शाळेच्या विद्यार्थी यांच्यासाठी असलेल्या शाळेच्या वेळेतील गाड्या कायम करणे व भगूर ते CBS बस फेऱ्या पहिल्यासारख्या चालू करण्यासाठी मागण्यांचं निवेदन सिन्नर डेपो अधिकारी सिया यांना दिलं. यावर चर्चा करून नक्कीच आपल्या मागण्या पूर्ण करू असं आश्वासन दिलं. निवेदन सादर करतेवेळी जनसेवक कैलास महादू भोरसह अमित सूर्यवंशी, समाधान धात्रक, आकाश लगड, निलेश हांडगे, लौकिक बेलेकर, वैभव पवार, निलेश यंबाडे, सुमित सूर्यवंशी उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी विलास डी भालेराव, भगूर, नाशिक. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बातम्या पहा.